माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शिवरात्र, शिवजागर, शंकराचे गाणे. जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, डोळ्याने पाहिले महादेवाला, डोळ्याने पाहिले महादेवाला. जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, डोळ्याने पाहिले मी महादेवाला. सोमवार दिवशी शिवरात्रीशी आनंद झाला माझ्या मनाशी. सोमवार दिवशी शिवरात्रीची आनंद झाला माझ्या मनाशी. केले स्नान मी गोदावरीला, केले स्नान मी गोदावरीला, डोळ्यांनी पाहिले शिवशंकराला, डोळ्याने पाहिले महादेवाला. जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, डोळ्यांनी पाहिले मी महादेवाला, डोळ्याने पाहिले मी महादेवाला. पूजेचे सर्व घेऊन साहित्य, पूजेचे सर्व घेऊन साहित्य, मंदिरी मी गाते शिवलीला नित्य, मंदिरी गाते शिवलीला नित्य. वाहिले मी बेलफुलं महादेवाला, वाहिले मी बेलफुलं महादेवाला, डोळ्यांनी पाहिले शिवशंकराला, डोळ्यांनी पाहिले महादेवाला. जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, डोळ्याने पाहिले मी महादेवाला, डोळ्याने पाहिले मी शिवशंकराला. गौतम ऋषीने तप केले फार, गौतम ऋषीने तप केले फार, गोदावरी गुप्ती सोडविली धार, गोदावरी गुप्त सोडविली धार. नीलगिरी ब्रह्मगिरी पर्वत पाहिला, नीलगिरी ब्रह्मगिरी पर्वत पाहिला, डोळ्यांनी पाहिले मी महादेवाला, डोळ्याने पाहिले मी शिवशंकराला. जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, डोळ्याने पाहिले मी शिवशंकराला, डोळ्याने पाहिले मी महादेवाला. महादेव पाहिले एकशे आठ, महादेव पाहिले एकशे आठ, गोरक्ष गुंफीचा चढले मी घाट, गोरक्ष गुंफीचा चढले मी घाट. ज्ञानेश्वर मुक्ताबाई आश्रम पाहिला, ज्ञानेश्वर मुक्ताबाई आश्रम पाहिला. डोळ्यांनी पाहिले मी शिवशंकराला, डोळ्याने पाहिले मी महादेवाला. जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला, जाऊन आले मी त्र्यंबकेश्वराला. डोळ्यांनी पाहिले मी शिवशंकराला, डोळ्याने पाहिले मी महादेवाला, डोळ्याने पाहिले मी महादेवाला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.